सांगलीत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पुतळ्याचे दहन. वादग्रस्त कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन बुधगाव येथे करण्यात आले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा महेश खराडे व उमेश देशमुख यांनी दिला. माणिकराव कोकाटे हे नेहमी वादग्रस्त विधाने करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्या बाबतीत ते प्रसिद्ध असतानाच विधानसभा अधिवेशन सुरू असताना अधिवेशनात अनेक प्रश्नांवर चर्चा सुरू होती. त्याचवेळी ते रमी खेळत असल्याचे निदर्शनास आले. या बाबतीत त्यांची चूक कबूल करण्याचीही तयारी नाही. त्यामुळेच त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळी महेश खराडे म्हणाले, यापूर्वी त्यांची अनेक विधाने वादग्रस्त झाली आहेत. एक रुपयात पीक विमा योजनेचा संदर्भ घेत आता भिकारीही एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपयात पीक विमा घेतो या विधानाने त्यांची शेतकऱ्यांच्या विषयी तळमळ किती आहे ते लक्षात येते. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पंचनाम्याविषयी बोलताना ढेकळाचा पंचनामा करायचा काय असे असे बोलत विधाने करणाऱ्या कोकाटे यांनी तत्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असे ते म्हणाले. उमेश देशमुख म्हणाले, कोणत्याही परिस्थितीत कोकाटे यांनी राजीनामा दिला पाहिजे. तो न दिल्यास रस्त्यावर उतरून तीव्र लढा उभारू. त्यांचा राजीनामा तात्काळ अजितदादा व मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. यावेळी प्रवीण पाटील, अधिक पाटील, विक्रम पाटील, बाळासाहेब पाटील, दिनकर साळुंखे, अधिक पाटील, उमेश एडके, मनोहर पाटील, खान पठाण, सचिन पाटील, सयाजी कदम, धनाजी पाटील, पी एम पाटील, अमर पाटील, रामदास गुरव, बाळू पाटील, निलेश बाबर, अनिल कोकाटे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, सांगली.
सरसकट कर्जमुक्ती, सरसकट कर्जमुक्ती. अरे आमच्या आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, दिव्यांगाला न्याय, व्यापाऱ्यांना न्याय, शेतमजुरांना न्याय.
आले आले.
व सर्व पक्षातील लोक आज जात धर्म पंथ सोडून शेतकरी मायबापासाठी एक आले, हे आज आपल्या आंदोलनाचं सर्वात पहिलं यश आहे. आज देशाचे कृषी मंत्री म्हणतात की महाराष्ट्र सरकार भिकारचोट आहे. या भिकारचोट सरकारकडून अपेक्षेशिवाय आपण दुसरी कुठलीही गोष्ट करू शकत नाही. आम्हाला विचार पडते की या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे शाळा शिकले की नाही शिकले काय माहिती, कारण यांनी अजितदादाचा सत्तर हजार कोटीचा कर्ज माफ करण्यासाठी यांना कोणतीही समिती लागली नाही आणि आमच्या शेतकरी मायबापाचं कर्ज माफ करण्यासाठी त्यांना समिती लागते, यांना दोन दोन चार चार महिने अभ्यास करावा लागतात.
आज सर्व शेतकरी मायबाप, सर्व मेंढपाळ बांधव, अपंग बांधव यांना आज आपल्या मार्फत विनंती करतो की आज जर सर्व तुम्ही एकत्रित आले नाही तर हे पुढल्या काळात आपलं जगणं सुद्धा मुश्किल करेल. हे जे सरकार आहे हे इंग्रजापेक्षाही दलिंदर सरकार आहे. इंग्रज हे काही वेळापुरतेच आपल्यावर राज्य करत होते, पण हे सरकार आजीवन आपल्यावर राज्य करण्यासाठी बसले आहे. म्हणून आज जर आपण जागा झालो नाही तर हे सरकार आपल्या शेतकरी मायबापाचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज मी सर्वांना विनंती करतो की आज महाराष्ट्राचं एकमेव नेतृत्व बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांसाठी लढत आहे. म्हणून सर्व लोकांनी आज पक्ष बाजूला सारून बच्चूभाऊ सोबत ठामपणे उभं राहणं ही काळाची गरज आहे. कारण या महाराष्ट्रात शेतकरी चळवळीचे नेते हे कुठेतरी त्यांना दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. आज बोटावर मोजण्या इतके शेतकरी चळवळीतले काही नेते शिल्लक राहिलेले आहे. आज आपण जर त्यांच्या मागे ठामपणे उभं राहिलो नाही तर समजा शेतकऱ्याचा वाली कोणीच राहणार नाही. म्हणून आज सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी एकजूट होऊन जोपर्यंत कर्जमाफी होत नाही, आपल्या मालाला भाव मिळत नाही, तोपर्यंत ही लढाई आपल्याला थांबवायची नाही. यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यासाठी जरी बच्चूभाऊने आपल्याला सांगितलं तरी आपण सर्वांनी खंबीरपणे जेव्हा बच्चूभाऊ आदेश देतील तेव्हा आपण सर्व गोष्टी सोडून प्रचंड समूहाने खंबीरपणे त्यांच्या मागे उभं राहणं ही आपली आज गरज आहे. बोल भारत माता की, भारत माता की. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरचा पाय.
सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे. सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे. असा कसा होत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असा कसा घेत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
मुख्यमंत्री साहेब, आज आम्ही तुम्हाला विनंती करतो की लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊन आमच्या शेतकरी मायबापाचा सातबारा लवकरात लवकर कोरा करा. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, अन्यथा जर महाराष्ट्रात कुठला जर काही कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न जर निर्माण झाला भविष्यात तर याला सर्वस्वी जबाबदार तुमचं हे सरकार राहील. कारण आम्ही सर्व शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढं आपल्याला आज सांगू इच्छितो. जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ.
या आंदोलनाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.